लहानपणी मला आठवतंय आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी सहलीला जायला नकार दिलेला असतो. त्यानंतर मोठं झाल्यावर एखाद्या मुलीने नकार दिलेला असतो वयात आल्यावर, आणि आत्ता बॉसने प्रमोशनची वेळ आल्यावर गोडीत नकार दिलेला असतो. सो असं वयाच्या विविध टप्प्यावर वेगवेगळ्या प्रकारचा नकार आपण पचवत आलोय. प्रेमात काय करायचं कळतं, विरहात ग्लोरिफिकेशन कसं करायचं हे आपल्याला कळतं, पण नकार rejection आल्यावरती काय करायचं हे कळत नाही. आणि कदाचित राग येतो, चिडचिड होते, रडू येतं, काही होतं, म्हणजे कळत नाही काय.
बरोबर.
आणि त्या जोडीलाच मी सकाळी विचार करत होतो की प्रेमावरती कविता आहेत, विरहावरती शेरोशायरी, कविता सगळं मिळतं, पण नकार rejection सापडत नाही, असं लगेच सापडत नाही. विरहावरती नक्की सापडतं आणि खूप ग्लोरीफाय पण होतं. म्हणजे कधी कधी विरहावरची शायरी ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर असं होतं की मी प्रेमात पडावं, माझा विरह, माझ्या वाट्याला विरह यावा आणि मग मी हे घडावं आणि मग मी ते असं अनुभव, असं सगळं होतं.
हे घडावं, <laughs> राईट. हो.
पण नकार मिळाल्यानंतर काय करावं हेच कळत नाही. कोणाच्या डोळ्यातनं पाणी येईल, कोणाच्या तरी चिडचिड होईल, राग येईल, काय कळत नाही नक्की काय प्रकार आहे हा नकार.
राईट. तू जसं म्हणालास तसं एकतर पहिल्यांदा आपण नकार हा आपला शत्रू आहे हे कुठेतरी विसरायला पाहिजे. नकार is a part and parcel of our life. Rejection हे होणारच आहे, हे आपण गृहीत धरूनच चालायचं. जसं it's a cycle. जसं आपल्याला होकार मिळतो, जसं आपल्याला ॲक्सेप्ट केलं जातं बऱ्याच गोष्टींमध्ये, तसाच कधीतरी नकारही येतो. सो it's a म्हणजे ते सुखानंतर दुःख जसं आपण म्हणतो तशातलाच भाग आहे. त्यामुळे त्याला जेव्हा आपण एक कटुता जी त्याच्यामध्ये आहे नकारामध्ये ती कुठेतरी आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. तर मग आपण पुढची स्टेप घेऊ शकतो, तो म्हणजे नकार कसा पचवायचा. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एखादा व्यक्तीचं breakup झालं, त्याचे फ्रेंड्स भेटतात, दारू प्या विसरा, असं होतं बऱ्याचदा. आणि म्हणजे गम का साथी राम असं म्हणून आपण पुढे जातो, पण त्या व्यक्तीला ते फ्रेंड्स ते विचारत नाहीत, काहीच विचारत नाहीत.
नंतर विचारत नाही,
किंवा त्या व्यक्तीला त्याबद्दल खूप भरभरून बोलायचं असतं की मला हे वाटलं, तिने असं का केलं, किंवा त्यांनी असं का केलं, किंवा त्यांनी मला घोस्ट केलं, त्यांनी मला असंच एक दिवस ब्लॉक केलं.
हो.
तर ह्या गोष्टीबद्दल त्या व्यक्तीला बोलायचं असतं. पण आपल्याकडे आता लिसनिंगचं प्रमाण इतकं कमी झालेलं आहे की कोणालाच ऐकायचं नाही आहे. एकतर जो व्यक्ती बोलत आहे तो त्याचं काहीतरी एक्झाम्पल सांगून त्या व्यक्तीला म्यूट करून टाकतो, नाहीतर मग चल ना जाऊ देत ना, विसरून जा, असं करून मग ते पुढे ढकललं जातं. पण ॲक्नॉलेजिंग the emotions किंवा acknowledging that situation is very very important and that is the first step of any म्हणजे हँडलिंग एनी rejection, की तुम्ही ॲक्नॉलेज करा ही गोष्ट झालेली आहे आणि ती ओके नाही ओके नंतरची गोष्ट आहे, पण ही गोष्ट झालेली आहे and this is the truth. हा म्हणला तसं that is the truth, that is a fact, you can't change it.
Right.
आणि कधी कधी जेव्हा ते दुसऱ्याच्या हातात असतं तर तेव्हा आपल्याला हे पण समजणं गरजेचं आहे की त्या व्यक्तीलाही बाउंड्रीज आहेत आणि त्या व्यक्तीला बाउंड्रीज असण्याचा अधिकार आहे.
की ती व्यक्ती तुम्हाला नाही म्हणाली आहे किंवा तुमचा बॉस तुम्हाला नाही म्हणाला आहे की प्रमोशन नाही मिळणार किंवा अप्रेझल आपलं कमी झालेलं आहे, ते त्या व्यक्तीच्या हातात आहे की त्यांनी तुमचा परफॉर्मन्स कसा जज केलेला आहे.
राईट.
हां, ही वेगळी गोष्ट आहे की एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला फाईट करून ती गोष्ट आपल्याला मिळणार असेल तर definitely you should fight for it. पण जी गोष्ट आपल्या हातात नाही आहे काहीही केल्या त्याच्याविषयी आपण म्हणजे खूप ओव्हर थिंकिंग न करता accept, acknowledge to a point की तुम्ही म्हणजे आता बास झाला, आता मला नाही करायचा ह्याच्याविषयी विचार, इथपर्यंत तुम्ही त्याबद्दल विचार करणं, बोलणं गरजेचं आहे, वेंट आउट होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जी प्रोसेस आहे पुढे जाण्याची किंवा मूव्ह ऑन होण्याची ती आपोआपच म्हणजे सुरळीत होते किंवा सिम्पल होते थोडीशी.
बऱ्याच वेळेला म्हणजे रिलेशनशिप मधला जो नकार आहे ना तो खूप एक्स्ट्रीम लेवलला जातो. म्हणजे आत्महत्येपासून तर खून करण्यापर्यंतही जातो बऱ्याच वेळेस, किंवा ऍसिड टाकण्याच्या केसेस.
हो हो हो,
पुण्यात जे कोयता घेऊन हल्ले करायचं प्रमाण वाढले.
हा,
बरोबर.
तर याचं कारण जर शोधत गेलो तर तेच आहे की rejection च पचवता आलं नाही मला.
मी ते एक शेर वाचला होता, कितनी झूठी थी मोहब्बत की कसमें जिनमें तुम भी जिंदा हो और मैं भी. म्हणजे आयुष्य चालू राहतं, पण आपण
ॲक्च्युली हो
हो हो.
त्याचा त्या काळापुरता इतका इम्पॅक्ट करून घेतो स्वतःवर की बाकी सगळं नकोच होतं आणि ती एका गोष्टीच्याच मागे लागतो आपण.
हो.
आणि सगळं काही त्याच काळात संपवलं जातं. म्हणजे नंतर विचार मागे बघून विचार करण्यात काही पॉइंट उरत नाही.
आणि मग हे मी जसं म्हणलं तसं ही चुकीची फाईट आहे. म्हणजे इथे फाईट करून काही होणार नाही आहे. इथे फाईट जर तुम्ही केलं तर एखाद्याचा जीव जाणार आहे, नाही तर दोघांचाही जीव जाणार आहे.
हो हो.
सो ज्या गोष्टीसाठी फाईट करूनही ती गोष्ट नाही मिळणार तुम्हाला माहिती आहे, त्या गोष्टीपासून तुम्ही वेळीच लांब राहिलेलं कधीही बेटर.
नाही,
आणि एक जो तू तू म्हणलास तसं रॅशनलाइज, तर रॅडिकल ॲक्सेप्टन्स एकतर आपल्याला शिकला गेला पाहिजे.
Radical acceptance.
Radical acceptance is something which does not have bitterness.
Okay.
म्हणजे कधी कधी काय होतं की हां ठीक आहे, मी एक्झाममध्ये फेल झालं, मला नाही मिळालं हे कॉलेज, पण आपण इतकं मनामध्ये ते धरून ठेवतो, त्याच्याबद्दलची कटुता किंवा त्याच्याबद्दलचा एक अँगर, की ओव्हर्टली आपण असं दाखवतो की अरे ठीक आहे, आपण ॲक्सेप्ट केलं, मूव्ह ऑन केलं आणि आपण दुसरं कशासाठी तरी प्रिपेअर करायला पण लागतो. पण आतमध्ये आपण इतकं भरून ठेवलेलं आहे स्वतःला की that is not acceptance.
Right.
तर रॅडिकल ॲक्सेप्टन्स is unconditional किंवा एक टोटली जेव्हा आपण आतून आणि बाहेरून दोन्ही प्रकारे पूर्णपणे ते ॲक्सेप्ट केलेली आहे ती सिच्युएशन, ते rejection, आणि मग आपण मूव्ह ऑन झालेलो आहोत किंवा ते धरून आपण आयुष्य आपलं पुढे चालू आहे, that is radical acceptance. त्याच्यामध्ये काही कंडिशन्स नाही किंवा त्याच्यामध्ये जो एक अँगर आणि हे आहे रिझेंटमेंट, तर ती नाही आहे. तर ते ऑफकोर्स जसं मी म्हणलं की हे तुम्हाला डेव्हलपच करावं लागतं. आणि जेव्हा तुम्हाला हे ट्रिगर्स कळायला लागतात की अरे 2-3 वेळेला असं झालं की मला कुठल्या तरी बाबतीमध्ये rejection आलं आणि मला नाही येते हे पचवता, त्याच्यानंतरचे 6 महिने माझे खूप वाईट गेलेत, तर हे लक्षात आलं आहे ना तुमच्या, तर मग ते तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी मदत घेणं हे महत्त्वाचं आहे.
अदरवाईज मग तुमचा तो पॅटर्न होत जाईल आणि म्हणजे it shouldn't go beyond that. म्हणजे ठीक आहे, तुमचं एक पुढचे 6 महिने वाईट गेलं तोपर्यंत ठीक आहे, त्याच्या पुढे अजून काही सिरियस घडायला नको म्हणून तुम्ही वेळीच एकतर फ्रेंड्स फॅमिलीची मदत घ्या, नाहीतर प्रोफेशनल हेल्प घ्या. So that is the only thing that you can do.
प्रेमात नकार मिळाल्यावर काय करायचं हे आत्ताच आपण पाहिलं, पण प्रेमाव्यतिरिक्तही आयुष्यात इतरही ठिकाणी जर नकार मिळाला तर काय करायचं किंवा तो नकार कसा पचवायचा याबाबत podcast च्या माध्यमातून सायकोलॉजिस्ट श्रद्धा देव यांच्याशी आम्ही गप्पा मारल्यात. त्या podcast ची लिंक इथे कुठेतरी दिली असेल, त्या लिंकवर जा, तो podcast पहा आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हा रिअल किस्साला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.